Good morning student, welcome to my channel I C S C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण बुद्धिमत्ता हा भाग चालू केलेला आहे आणि मी आपणास कालच्या तासिकेमध्ये अंकमालिका, तर ह्या अंकमालिकेमध्ये आपण वर्ग आणि वर्गमूळ, घन आणि घनमूळ हे अभ्यासले होते आणि त्याचबरोबर मोठ्यात मोठ्या संख्येचे वर्गमूळ किंवा वर्ग कसा काढायचा हे सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं होतं. तर हे त्याचबरोबर आपण काय करणार आहोत की जर समजा एखाद्या संख्येच्या एकक स्थानी तर पाच हा अंक असेल तर आपण एकदम सोप्या पद्धतीनं कसं त्याचं वर्ग वर्ग करू शकतो तर ते मी तुम्हाला आता सांगतो. एकक स्थानी एकक स्थानी एकक स्थानी कोणता अंक असला पाहिजे? एकक स्थानी पाच हा अंक असताना, पाच हा अंक असताना एकक स्थानी पाच हा अंक असताना वर्ग काढणे, वर्ग काढणे. तर एखाद्या संख्येचा आपल्याला वर्ग काढायचा आहे आणि त्या संख्येच्या एकक स्थानी पाच हा अंक आहे, तर पाच अंक असताना अगदी सरळ आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही लक्ष द्या इकडे फक्त. आता आपल्याला समजा पासष्ट पासष्टचा वर्ग काढायचा, आपल्याला पासष्टचा वर्ग, तर हा वर्ग कसा काढायचा? तर तुम्ही अगोदर काय करायचं, एकक स्थानचा जो अंक आहे एकक स्थानच्या अंकाचा वर्ग काढा, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग काढणे, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग, अंकाचा वर्ग सुरुवातीला लिहा, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग. आता पाचचा वर्ग किती? पंचवीस. त्यानंतर दशक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक घ्या, अंक अंक गुणिले अंकाच्या पुढील येणारा अंक त्या पुढे गुणिले त्या पुढील त्या पुढील अंकाचा गुणाकार म्हणजेच दशकस्थानचा अंक कोणता आहे, तर दशकस्थानचा अंक आहे सहा आणि सहा गुणिले सहाच्या नंतर कोणता अंक येतो, सात येतो, म्हणजे किती होतात हे सहा सात बेचाळीस. तर मग इथं लिहून टाकायचं जशास तसे बेचाळीस. तर म्हणजे पासष्टचा वर्ग किती झाला मग, पासष्टचा वर्ग झाला चार हजार दोनशे पंचवीस. या पद्धतीनं आपण काय करू शकतो, कुठल्याही संख्येच्या एकक स्थानी जर पाच असतील तर या पद्धतीने त्याचा आपण वर्ग काढू शकतो, बेचाळीसशे पंचवीस. तर दुसरं घेऊ आपण आता, समजा आता पंच्याऐंशी आहेत, समजा पंच्याऐंशी, तर ह्या पंच्याऐंशीचा सुद्धा आपण काय करू शकतो, वर्ग काढू शकतो. मग काय करायचं, सुरुवातीला लिहा पाचचा वर्ग पंचवीस लिहिला आणि त्यानंतर दशकस्थानचा अंक आठ आणि त्या पुढचा अंक नऊ, आठ नऊ बहात्तर म्हणजे सात हजार दोनशे पंचवीस. सात हजार दोनशे पंचवीस हा कशाचा वर्ग झाला, पंच्याऐंशीचा वर्ग वर्ग झाला. त्याच पद्धतीनं आपण दुसरं आणखी एक उदाहरण घेऊ, एक दोन आणि तिसरं एक उदाहरण घेऊ, पंचेचाळीस. तर पंचेचाळीसचा वर्ग करत असताना सुद्धा काय करायचं, पाचचा वर्ग लिहा, पंचवीस लिहिला, नंतर चार गुणिले पाच, पाच चौक वीस म्हणजे दोन हजार पंचवीस हा पंचेचाळीसचा वर्ग झाला. तर आता तुम्हाला मोठ्यात मोठी कोणतीही संख्या दिली, ती दोन अंकी संख्या आहे आणि त्या संख्येचा आपल्याला वर्ग करायचा आहे, तर त्या संख्येच्या एकक स्थानी पाच असावा. पाच असल्याच्यानंतर तुम्ही या पद्धतीनं सोडवू शकता. तर तुम्हाला या पद्धतीचे कोणत्याही संख्येचा समजा वर्ग करायला लावला तर तुम्ही हे या पद्धतीने तुम्ही करू शकता. आलं लक्षात? तर ह्या बुद्धिमत्तेवर वेगवेगळे अंकमालिका जी आहे तर अंकमालिका ही वेगवेगळ्या पद्धतीनं विचारली जात असते. तर ही अंकमालिका कोणकोणत्या असतात तर ते सुद्धा तुम्हाला मी सविस्तरपणे सांगतो. तुम्ही तुमच्या वहीमध्ये जशास तसं लिहून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अंकमालिकेवर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सोडवल्याच्या नंतर अंकमालिकेवरचा एकही तुमचा प्रश्न चुकणार नाही. तर अंकमालिकेमध्ये पहिला भाग असतो बघा, क्रमवार संख्या, क्रमवार संख्यांची मालिका. आपण सर्व एका सोयीने घेऊ, अगोदर तुम्ही लिस्ट घेऊन या. क्रमवार संख्यांची क्रमवार संख्यांची मालिका. नंबर दोन, समविषम संख्यांची मालिका. सम आणि विषम संख्यांची मालिका.
विषम संख्यांची मालिका. त्याचबरोबर वर्ग संख्यांची वर्ग संख्यांची घनसंख्यांची घनसंख्यांची मालिका. त्यानंतर एन वर्ग प्लस एक, एन वर्ग प्लस टू, एन वर्ग प्लस थ्री अशा प्रकारच्या मालिका, अशा प्रकारच्या मालिका. त्यानंतर एन वर्ग मायनस वन, एन वर्ग मायनस टू, एन वर्ग मायनस थ्री अशा प्रकारच्या मालिका, अशा प्रकारच्या मालिका. एन वर्ग प्लस आणि मायनस वन, एन वर्ग प्लस मायनस टू, एन वर्ग प्लस मायनस थ्री अशा प्रकारच्या मालिका. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मालिकेचे तुम्हाला काय करावं लागतो, अभ्यास करावा लागतो. दोन किंवा तीन मालिकांचे एकत्रीकरण, दोन किंवा तीन संख्यांच्या मालिकांचे एकत्रीकरण. नंबर आठ, मूळ संख्यांची मालिका, मूळ मूळ संख्यांची अपूर्णांकांची अपूर्णांकांची मालिका.
नंबर नऊ, गुणाकार भागाकार गुणाकार भागाकार गुणाकार भागाकार करून निर्माण होणारी करून निर्माण होणारी मालिका. नंबर दहा, मागील पदांची बेरीज व पुढील पदांची मागील पदांची बेरीज करून पुढील येणारी मालिका करून पुढील येणारी मालिका. तर या पद्धतीने आपल्याला काय करावं लागतं, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या मालिकांचा अभ्यास करावा लागतो. क्रमवार संख्यांची मालिका, याच्यामध्ये क्रमवार संख्या दिल्या जातात आणि ती त्या पद्धतीनं तो प्रश्न विचारला जातो, ते सोडवायचे असतात. समसंख्या आणि विषम संख्या, समसंख्या आणि विषम संख्या दिलेल्या असतात तर त्यांची एक मालिका असते, तीसुद्धा तुम्हाला त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. वर्गसंख्यांची घनसंख्यांची मालिका, त्याचबरोबर एन वर्ग अधिक एक, एन वर्ग अधिक दोन, एन वर्ग अधिक तीन अशा प्रकारची सुद्धा मालिका असते. या पद्धतीनं अशी ह्या दहा प्रकारच्या मालिका असतात. तर या दहा प्रकारच्या मालिकावरचे आपल्याला प्रश्न जे असतात हे कसे विचारले जातात हे तुम्हाला मी वन बाय वन शिकवणार आहे. तर बघा, आता एक उदाहरण उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो मी, एक सोडून देतो एकावरचं, ते बघा. नंबर एक, गणितीय श्रेणीने गण गणितीय श्रेणीने गणितीय श्रेणीने वाढणाऱ्या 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 कोणत्याही कोणत्याही मालिकेतील कोणत्याही मालिकेतील म्हणजे कोणत्याही मालिकेतील म्हणजेच सात अकरा सात अकरा पंधरा एकोणीस पंधरा पंधरा एकोणीस अशा समान फरकाने अशा समान फरकाने अशा समान फरकाने जाणाऱ्या मालिकेतील जाणाऱ्या मालिकेतील मालिकेतील कोणत्याही क्रमांकाचे कोणत्याही क्रमांकाचे कोणत्याही क्रमांकाचे कोणत्याही क्रमांकाचे जसे जसे दहावे सोळावे दहावे सोळावे आणि एकोणीसावे हे पद हे पद खालील सूत्राचा वापर करून खालील सूत्राचा वापर करून काढता येते काढता येते. तर बघा, ती गणिती श्रेणीमध्ये वाढत जाणाऱ्या कोणत्याही मालिकेतील म्हणजेच सात अकरा पंधरा एकोणीस अशा प्रकार अशा समान फरकाने जाणाऱ्या मालिकेतील कोणत्याही क्रमांकाचे जसे दहावे सोळावे एकोणीसावे हे पद खालील सूत्राचा वापर करून आपल्याला काढता येते. म्हणजे यांच्यामधला प्रत्येकाचा कसा आहे, समान असा फरक आहे. तर त्याचा आहे बघा यन सूत्र बघा, यन क्रमांकाचे पद यन क्रमांकाचे यन क्रमांकाचे पद बरोबर बरोबर पहिले पद पहिले पद अधिक यन मायनस एक गुणिले फरक गुणिले फरक. तर हे सूत्र आहे बघा, या सूत्राच्या आधारे आपण काय करू शकतो, तर ते पद आपण शोधून काढू शकतो की त्यांनी कोणतं विचारलेलं ते पद. मग घ्या पहिलं उदाहरण घ्या. उदाहरणार्थ एकशे एकोणसत्तर एकशे एकोणसत्तर पहिलं उदाहरण आहे बघा, एकशे एकोणसत्तर एकशे पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर सातशे एक्क्याऐंशी नंतर एकशे एक्क्याऐंशी नंतर एकशे सत्त्याऐंशी या मालिकेतील या मालिकेतील या मालिकेतील आठवे पद कोणते, आठवे पद कोणते असा प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, या सूत्राच्या आधारे आपल्याला हे पद काढायचं आहे. तर मग आता आठवे पद आपल्याला काढायचं सांगितले, तर मग आता लिहावं लागेल आपल्याला आठवे पद, आठवे पद बरोबर या सूत्रामध्ये टाका. आता पहिले पद कोणते सांगितलेलं आहे, पहिले पद पहिले पद एकशे एकोणसत्तर, एकोण पहिले पद लिहिलं, नंतर अधिक. आता एन, एन म्हणजे कोणतं, एन म्हणजे आपल्याला हे आठवं पद काढायचे, आठ मायनस एक ह्या सूत्राप्रमाणे आणि गुणिले ह्या सर्व संख्यामधला फरक कितीचा आहे, तर हा फरक सहाचा आहे, म्हणून इथं आपण सहा लिहिले. आता सोडवा याला. आता याला सोडविल्याच्या नंतर जे उत्तर येईल ते आपण लिहायचं, एकशे एकोणसत्तर अधिक आता आठ, आठमधून एक गेला, सात राहिले, सहा सात बेचाळीस. आता या दोन्हीची बेरीज केली तर दोन्हीची बेरीज किती येते, दोनशे अकरा. तर हे दोनशे अकरा हे काय झालं आपलं या मालिकेतील आठवे पद जे आहे, तर ते आठवे पद हे दोनशे अकरावं आहे. या सूत्राच्या आधारे तुम्ही हे पद काढू शकता. तर अशा पद्धतीचे तुम्हाला हे आठ मालिका म्हणजे दहा प्रा मालिका दिलेल्या आहेत, या दहा मालिकेवर तुम्हाला निश्चितपणे प्रश्न विचारला जातो. या व्हिडिओला तुम्ही काय करा, तुमच्या सर्वां सर्व नातेवाईक जे आहेत, मित्र आहेत, त्यांना सर्वांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सुद्धा लिहा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.